मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
City News, वसा जनसेवेचा.
पोटाची खळगी भरण्यासाठी माणूस वाटेल ते काम करतो, परंतु ती आणि तो काम करू शकत नाही, कारण वन्य प्राण्यांना हे जमणार थोडंच आहे. भटकंती करत शिकार करणं हेच त्यांचं एकमेव काम. मग काय, गिरडा परिसरातील पाळीव प्राण्यांचा फडशा पाडून भूक शमवण्याचा ती म्हणजे बिबट मादी आणि तो म्हणजे बिबट नर यांनी सपाटा लावला. यामुळे गावकरी चिंतित झाले होते. अखेर वनविभागानं पिंजरा लावल्यानं दोघेही पिंजऱ्यात कैद झाले आहेत. बुलढाणा तालुक्यातील गिरडा हे गाव अजिंठा पर्वत रांगेवर वसलेले आहे. गावाला लागूनच घनदाट जंगल असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंस्र प्राण्यांचा अधिवास आहे. अनेक वेळा बिबट, अस्वल, तडस यांसारखे वन्य प्राणी गावात देखील दाखल होतात. मागील काही महिन्यांपासून परिसरात बिबट्या सतत दिसत असल्यानं परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं. अशात एका शेतकऱ्याची गिर जातीच्या गायीला बिबट्यांनी ठार केलं. या घटनेनंतर बुलढाणा वन विभागानं गिरडा गावालगतच एक पिंजरा लावला होता. काल रात्री एक मादी बिबट या पिंजऱ्यात अडकली आणि त्याच्या अवतीभवती दोन पिल्ले फिरत असल्याचं लक्षात आल्यानंतर तात्काळ वनविभागानं दुसरा पिंजरा लावला. त्यात ही एक बिबट्याचा बछडा अडकलाय. या ठिकाणी अजून बिबट असल्यानं आता तिसरा पिंजरा सुद्धा लावण्यात आलाय. एकाच वेळी दोन पिंजऱ्यात दोन बिबट्या अडकल्यानं गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.
डी एफ ओ सरोज गवस यांच्या आदेशानं बुलढाणा R F O Abhijit Thackeray यांच्या नेतृत्वात टीमनं यासाठी परिश्रम घेतले.
अ, सन तेवीस चोवीसमध्ये आपल्या विभागामध्ये अ, अ, वृक्ष लागवडीबाबत अ, ज्या अ, हे झालेले आहे, त्यामध्ये चोवीस पंचवीसमध्ये आपल्याकडे अ, सामाजिक वनीकरण विभागामध्ये रस्ता दुतर्फा वृक्ष लागवड आणि गट लागवड, जे शासकीय यंत्रणेची जागा असतात त्या ठिकाणी वृक्ष लागवड केली जाते. यावर्षी आपल्याकडे द रस्ता दुतर्फामध्ये त्रेपन्न किलोमीटर वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. अ, त्यामध्ये आपण चोवीस हजार वृक्ष रस्ता दुतर्फा लागवड करतो आहे आणि अ, जी गट लागवड आहे ती शासकीय आहे, त्याच्यात आपण त्रेचाळीस हेक्टर अ, गट लागवड चा- क- करण्याचे नियोजन आहे. त्यामध्ये आपण पंचे छेचाळीस हजार वृक्ष लागवड जवळपास करण्याचे आपले यावर्षीचे नियोजन आहे. त्या वृक्ष लागवडीसाठी आपल्याला विभागाला अ, पूर्व पावसाळी कामे, प्रथम वर्षीय कामे, द्वितीय वर्षीय कामे आणि तृतीय वर्षीय कामे असे अ, शासनाकडून आपल्याला निधी प्राप्त होतो आणि त्याप्रमाणे अ, ज- रोपांना अ, रोपांवर आपल्याकडे अ, प्रथम वर्षीय कामामध्ये त्यांची लागवड केली जाते आणि द्वितीय आणि तृतीय वर्षामध्ये त्यांचे संगोपनाचं अ, संगोपनासाठी आपल्याकडून आपल्याला शासनाकडून निधी प्राप्त होतो.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.